शिवपुत्र संभाजी महाराज यांच्यावरील आधारित महानाट्याचं अहमदनगर शहरात आयोजन करण्यात आलं असून या महानाट्याच्या दुसऱ्या दिवशी आमदार राम शिंदे यांच्या हस्ते पूजन करत महानाट्याला सुरुवात करण्यात आली तर यावेळी रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली अहमदनगर शहरातील केडगाव रेल्वे पुलाजवळ लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वतीने एक मार्च ते चार मार्च दरम्यान शिवपुत्र संभाजी महाराज या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं दरम्यान शनिवारी या महानाट्याच्या दुसऱ्या दिवशी आमदार राम शिंदे यांच्या हस्ते पूजा करून या महानाट्याला सुरुवात करण्यात आली दरम्यान शनिवारी झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय या दिवशी सुमारे सव्वा लाखापर्यंत नागरिकांनी हे महानाट्य पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आमदार निलेश लंके यांच्या वतीने प्रथमच नगर शहरात या भव्य उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं जिल्हाभरात आमदार निलेश लंके यांच्या या यशस्वी पावलाची सर्वत्र चर्चा रंगली या महानाट्य आमदार निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या संकल्पने आयोजित केलाय छत्रपती संभाजीराजे महानाट्य त्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहे या देखील सर्व सन्मान्य व्यक्ती उपस्थित आहेत आणि बऱ्याच वेळापासून आमदार निलेश लके साहेब लोकांचं फसण्याचं नियोजन करत आहे आणि लोकांना फसायला जागा नाहीये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं लोकांच्या मनामध्ये काय आवश्यक आहे लोकांना कशाची गरज आहे आणि ते नेमकं शोधून आमदार निलेश लके यांच्या संकल्पनेतून आमदार निलेश व्यंकय प्रतिष्ठान यांनी या महानाट्यच हा कार्यक्रम नगर शहरामध्ये जिल्ह्यासाठी आयोजित केला आणि त्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने प्रतिसाद दिला राजे छत्रपती संभाजी राजे यंदा हुरे होत इतिहास आपल्याला या महाराष्ट्रातून प्रतिबिंबित आपल्या मनामध्ये होणार आहे याच्याबद्दल तुमच्या आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आम्ही एवढा मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिलाय आम्हाला निलेश लंकडे सगळेच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर सामाजिक जी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अडचणीत आणि गर्जवट्या लोकांना मदत करायचा मूळ स्वभाव असलेलं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने कोविडच्या का कालखंडामध्ये पारनेर तालुक्याला नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आपल्याला पाहायला मिळालं की प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून धडपडत होता फळत होता कोणाला मदत करायची का करा करा नाही करायची हे कधी विचार करत नव्हता आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वाचवण्याची भूमिका घेतली आणि कोविड योद्धा म्हणून महाराष्ट्रात देशात नव्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरण्याचं काम आमदार निलेश लंके साहेबांनी केलं त्यांच्या सर्व संयोजकांनी हे काम केलं आणि साठी एक देशात आणि जगात महामारी आली त्या महामारीवरती तोटी करण्याचं काम त्या महामारीतून वाचवण्याचं काम या जनतेला करण्याचं काम देखील त्यांनी केलं आणि हो या छत्रपती संभाजीराजे महाराष्ट्राच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी जो गुणदय व्यक्त केला आम्हाला सर्वांना पाचारण केलं काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये सर्वजण उपस्थित होते त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय लोकांना काय आवडतंय हे ते देण्याचं काम निलेश साईन साहेब केलेलं आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने आज तुम्हाला सांगण्यात आलं की कर्ज धाम घेतले लोकांचा आज दिवस आहे सगळ्यात जास्त जनते उपस्थित आहेत काँग्रेसचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपस्थित आहेत मला वाटतं मनोज आमार देखील उपस्थित आहेत मोरटे साहेब उपस्थित आहेत पलीकडे आमचे मित्र पोनोरमल सर उपस्थित आहेत त्यामुळे कर्ज घेतली जनता देखील मोठ्या प्रमाणे उपस्थित आहे खरंतर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्पावधीमध्येच जनतेच्या गळ्यातला ताई बनलं म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी मधलं या पंचवर्षी विधानसभेमधील कमी बॉलमध्ये जास्त रंगाकारांचा जास्त रंग असेल सर्वाधिक लोकांच्या मनातले ताईफ बनलेलं हे आम्हाला निर्णय संख्ये आणि म्हणून खऱ्या अर्थानं असं एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं मला आणि आमच्या व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत आहात तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत थंबील आहे कामाला भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही कारण ज्या माग जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते हे या जनतेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे आणि ग्रामीण भागातला दुष्काळी भागातला तरुण जिद्दीनं चिकाटीनं संघर्षाला लक्ष ठेवण्याचं काम करतो का वेळ तो राजकीय पटलावरती आणि सामाजिक महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिर होतो हे आमदार निलेश टेसाहेबच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेलं आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टीकोनातून आपल्या मनातल्या मना मनोत्कामा पूर्ण होण्याच्या दृष्टीकोनातून छत्रपती संभाजी राजे महाराष्ट्राचं आपण आयोजित केलंय आणि म्हणून संभाजीराजींचा इतिहास देतील आज एवढ्या वर्षानंतर म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा जनतेच्या हितासाठी संघर्ष करा नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करू लोकांना त्याच्याबद्दल स्फूर्ती देण्याचं काम केलं त्याबद्दल मी आमच्या व्यासपीठावरच्या वतीनं आमच्या सर्व जनतेच्या उपस्थितीच्या वतीनं मनपूर्वक तुमचा लोकांची बसण्याची अडचण राहील त्यामुळे आपल्याच माध्यमातून सांगा आता मागी करा स्वा <laughs> त्याशिवाय लोक बसून सांगणार नाही एवढी विनंती करतो पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक

अमूल्य वेळ देऊ या ठिकाणी सर्व जेव्हा उपस्थित वेळेस उपस्थित सर्वांना धन्यवाद असतो आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईल बऱ्याच वेळेस काही जुळले आणि माझे सर्व सर्व विनंती आता महाराष्ट्र सुरुवात होईल या सर्व कारण छत्रपती संघाच्या आधीचा आश्रय आहे